आज या ठिकाणी माझी शाळा माजी विद्यार्थी ज्येष्ठ नागरिक संघ पिंपरी पेंढार या शाळेतील सगळे माझी शाळेचे सभासद या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. उपस्थितीमध्ये आपल्या सत्याहत्तर अठ्याहत्तरच्या बॅचमध्ये आदरणीय आमचे माळवे साहेब आपल्या शाळेमध्ये होते आणि आपल्याकडे जे माळवे साहेब होते ना त्यांचे पुतणे होते, म्हणजे माळवे गुरुजी होते आपल्याकडे.
माझे माझे मुलगे झाले शाळेला.
तर या ठिकाणी भाऊ यांचे, मग त्या भावांच्या सोबत ते पण शाळेला होते. त्यांनी आपल्याकडे जवळजवळ दहावीपर्यंत शिक्षण घेतलं आणि नंतर कामाच्या निमित्ताने ते मुंबईला गेले. मुंबईला गेल्यानंतर ते रेल्वे डिपार्टमेंटला सर्व्हिसला लागले. शेवटच्या वेळेला टी सी म्हणून रिटायर होताना ते सेवानिवृत्त झाले आणि आपल्या माजी शाळेचा हा त्यांना वृत्तांत कळाल्यानंतर ते आपल्यापर्यंत आले आणि त्यांना आपण आपल्या माजी शाळेमध्ये ग्रुपमध्ये ऍड करून घेतले.
ही
तर यांची ख्याती अशी सांगावी तेवढी थोडी आहे. हे शाहीर आहेत, कवी आहेत, प्रोफेसर आहेत, लेक्चर आहे, समाज प्रबोधन आहे, अशा प्रकारे सर्व कामातून ते परिपक्व झालेले आहेत. आणि परवा दिवशी ओतूरला एका कॉलेजमध्ये कविता संमेलन होतं, त्याचे प्रमुख पाहुणे म्हणून आले. ते म्हणजे मी असं असं येतोय. मग आम्ही सगळेजण भेटायला गेलो. भेटायला गेल्यानंतर त्यांना आनंद वाटला, चला आपण माझ्या शाळेत साठ वर्ष आपण एकत्र होतो, पण सर्व्हिसला लागल्यापासून तर आतापर्यंत आपल्याला काय कुणाला भेटता आलं नाही. तर अशा प्रकारे ते आपल्यामध्ये आले, तर त्या शाळेमध्ये सामील झाले.
हा,
मग या ठिकाणी आपण पीएचडी पण केलेली आहे.
विषय म्हणजे त्यांनी पीएचडी पण केली.
अशा प्रकारे माझी शाळा ग्रुपच्या वतीनं आपण प्रथमतः त्यांचं सहर्ष स्वागत करू. सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करू.
आणि आणि त्यांना राष्ट्रपती पुरस्कार सुद्धा भेटलेला आहे. बरं का दादा भाऊ?
चालू
अरे बस.
बस ना. आणि म्हणून आता कालच आपल्याकडं तानाजी मालुसरे मग यांनी या ठिकाणी जे पुण्यतिथीचा कार्यक्रम झाला, पुण्यस्मरण, त्यावेळेला किल्ला घेतलेला आहे, त्या किल्ल्यामध्ये त्यांचं निधन झालं. आम्ही गोंधळी कलावंत फक्त एवढंच माझी शाळेतर्फे करत नाही, तर माझी शाळेतर्फे जे आपल्याला सामाजिक प्रबोधनाचं काम करता येईल ते आपण करण्याचं काम करतोय. जसे आपल्या पिंपरी पेंढार गावचं भूषण आमचे जयसिंग कुटे साहेब, आपण सर्वच, पण काही कामामध्ये तुमचा मोलाचा वाटा आहे, त्या वाट्याचं नक्कीच नाव गेलं पाहिजे.
नाही नाही,
आता विशाल भाऊ आहेत, पण आता येतात सगळेजण काम करतायत, आपण सगळेजण बरोबर आहोत. आणि मग तसंच राजाच्या बरोबर ज्यांनी चांगलं काम केलं असे आमचे तानाजी मालुसरे. आणि मग मालुसरे यांचं या ठिकाणी परवा दिवशी पुण्यस्मरण दिन होता, त्या निमित्तानं शाहीर शिवाजी तिथे गोंधळी कलावंत काय सांगतात जय जगदंबे म्हण तुझा आंबे, जय जगदंबे म्हण तुझा आंबे, करुण प्रारंभे डफावर थाप तुंतुन्या तान, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, गातो शिव प्रभूचे गुणगान जीर जी जी. आणि मग राजांच्या दरबारी चाकरीला आमचे सरसेनापती तानाजी मालुसरे. आणि मग तानाजी मालुसऱ्यांचं गीत गाण्याचं काम करतोय. धन्य धन्य तानाजी वीर, कमरेला ढाल तलवार, हातामध्ये नंगी समसेर, चालून गेले कोणाला किल्ल्यावर, हे जिर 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 दाजिर. आणि मग या तानाजी मालुसऱ्यांनी सहज रायबाचं लग्न निघालं म्हणून रायबाचं लग्नाचं आमंत्रण देण्यासाठी राजांच्या दरबारी आले. राजे रायबाचं लग्न काढले, लग्नासाठी यावं असं आमंत्रण देण्यासाठी आले असताना सहज जिजाऊ माता म्हणू लागले, समोर दिसणारा कोंढाणा किल्ला आपल्या पदरी असता तर बरं झालं असतं. मग ही वार्ता चालू असताना ही वार्ता आमच्या तानाजी मालुसऱ्यांना कळाली. आणि मग तानाजी मालुसऱ्यांनी सांगितलं, आधी लग्न कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. आणि मग त्यावेळेला आमच्या तानाजी मालुसरेंनी किल्ल्याची पाहणी करण्यासाठी त्यावेळेला गोंधळाचा पोशाख केला. गोंधळी झाले, किल्ल्याची पाहणी केली आणि पाहणी केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला किल्ल्यावरती प्रस्थान करायचं. अशा प्रकारे मग तानाजी मालुसरे यांनी आपल्या गोंधळाचा पोशाख केला कसा? त्याला कट्टा बंडी अंगाला, कवड्याचा टोप डोईला, हातामध्ये काकडा पेटविला, बंधू सूर्याची संबळवाला, तानाजी गोंधळी झाला. हा बंधू सूर्याची संबळवाला, विष्णू कोळी बोले भाच्याला, हा कोण रे गोंधळी आला. अरे गोंधळी तर आडदान दिसतोय, याला गोंधळी म्हणायचं कसं? पण गोंधळाचा पोशाख परिधान केलाय, याला गोंधळी नाही म्हणायचं तरी कसं? आणि मग त्यावेळेला आमच्या या गोंधळाला तानाजी मालुसरेंनी सुरुवात केली. सम डमडम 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 डम, आम्ही गोंधळी गोंधळी ना आम्ही आंब्याचे गोंधळी, आमचा घालावा गोंधळ वाजवा हरिनाम संबळ, दापाच घाल जेवण तुमच्या गोंधळाला येऊ, काम क्रोध बकरे मारा पूजा रुक्माईच्या वरा. अरे बाबा, बकर चार पायाची नाही बरं का, मग बकर मारायची ती कुठली? काम क्रोध दंभ अहंकार वाईट विचाराची बकर तुमच्या शरीरात माजले, ही नष्ट करा, सत्वगुण धारण करा आणि त्या जगदंबेचा पाच नामाचा गोंधळ केल्याशिवाय राहू नका. आणि मग त्या तानाजी मालुसरे जिथं विठूच्या रावण तेथे तुकियाचा गोंधळ, अशा प्रकारे गोंधळामध्ये किल्ल्यावरती पाहणी केली. किल्ल्याची पाहणी झाल्यानंतर दिनमान दिवस दुसऱ्या दिवशी या ठिकाणी किल्ल्यावरती या ठिकाणी तानाजी मालुसरे सगळ्या मावळ्यांना बरोबर घेतलंय आणि बरोबर घेऊन ते किल्ला सर करू लागले.
किल्ल्यावर चढायचं कुठं? ज्या ठिकाणी कडेलोट आहे त्या बाजूने रशीदवर कशाला लावलाय? घोरपडीला. मग घोरपडीने त्या किल्ल्यावरती जाऊन छेटकलेली आहे. पण तिला पहिल्यांदा वाटलं काहीतरी आपल्याला अपशकुन आहे. मग ती माघारी फिरले आणि मग तानाजी मालुसरे होते त्यावेळेला, जर समजा तू या किल्ल्यावरती जर सर झाली नाही, राय राय तुकडे करून टाकल्याशिवाय राहणार नाही. आणि मग त्यावेळेला घोरपडीने आमच्या किल्ल्याला घट्ट धरून ठेवले. सगळे मावळे आमच्या कडेला टाकून गडावर चढले. गणगर युद्ध झालं. युद्धामध्ये तानाजी मालुसरे यांचा हात तुटला. घाई घाई आपण काय केलं, कमरेचा सेला काढला, हाताला बांधला आणि हातावरती वार घेऊन ढालीवर सारखा. आणि त्यावेळेला आमच्या तानाजी मालुसरेंनी आमचा कोंढाणा किल्ला सर केला. सर किल्ले केल्यानंतर तानाजी मालू धरतरीला पडलेले पाहिल्यानंतर आणि सगळे मावळे पळून जाऊ लागले. आणि त्याच वेळेला आमचे तानाजी मालुसरे यांचे मामा शेलार मामा शेलार मामा वैतागले आणि म्हणू लागले, अरे हे जड्यांना पळता काय? मग जर समजा तुम्ही पळून गेला तर आज असे मरणार आणि तसे मरणार. मी जर समजा तुम्ही रशीने उतरायला गेला तर तो रशीचा दोर मी कापून टाकलेला आहे. आणि जर युद्ध केलं नाही तर यांच्याबरोबर या तुम्हाला सूर्यभानावर युद्ध करावं. आणि मग त्या अशा वेळेला युद्ध गणगर झालं. युद्धामध्ये या ठिकाणी तानाजी मालुसरे धरतीला पडले. तीन तोफांची सलामी झाली. वार्ता राजांना कळाली आणि राजे बदले आणि रामच्या तानाजी मालुसरेंना भेटण्यासाठी आले. त्यावेळेला सहज बदले, गड आला पण सिंह गेला. हा छोटेसा पवाडा या ठिकाणी आपल्या समोर सादर केला आणि माझं मनोगत ऐकण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला. सगळ्यांचं माझी शाळा ग्रुपच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो. शब्द सुमनांचा देतो आपणास फुलाचा गजरा, शब्द सुमनांचा देतो आपणास फुलाचा गजरा, घ्यावा शाहिरांचा मानाचा मुजरा. मुजरा.